नमस्कार मित्रो हो मित्रो हो केंद्र सरकारतर्फे आज अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. मोदी सरकारचा हा शेवटचा अर्थसंकल्प होता, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा केल्या जातील. म्हणजेच pm kisan योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयाऐवजी नऊ हजार रुपये दिले जातील किंवा वार्षिक आठ हजार रुपये दिले जातील किंवा महिला शेतकऱ्यांना pm kisan योजनेअंतर्गत वार्षिक बारा हजार रुपये दिले जातील, अशा प्रकारच्या बातम्या ह्या मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून पुढे येत होत्या. मित्रो, काही भाजपच्या नेत्यांनी देखील या संदर्भात माहिती दिलेली होती की pm kisan योजनेच्या निधीमध्ये तीन हजार रुपयांची वाढ करण्यासंदर्भात या बजेटमध्ये घोषणा केली जाईल. त्यामुळे मित्रो, आपल्या सर्व शेतकऱ्यांचं लक्ष हे आजच्या अर्थसंकल्पाकडे होते, बजेटकडे होतं. pm kisan योजनेच्या निधीमध्ये खरंच वाढ केली जाते का, प्रतिवर्ष शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये खरंच मिळणार का, याकडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचं लक्ष होतं. पण मित्रो, आज जो केंद्र सरकारतर्फे अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे, या अर्थसंकल्पामध्ये pm kisan सन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्यासंदर्भात कुठल्याही प्रकारची घोषणा करण्यात आलेली नाही आहे. म्हणजेच pm kisan योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक नऊ हजार रुपये दिले जातील किंवा आठ हजार रुपये दिले जातील किंवा महिला शेतकऱ्यांना बारा हजार रुपये दिले जातील. अशा प्रकारे मित्र हो, कुठलीही घोषणा आजच्या अर्थसंकल्पामध्ये केंद्रीय अर्थमंत्र्यांकडून करण्यात आलेली नाही. त्यामुळे pm kisan योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना याआधी जसं वार्षिक सहा हजार रुपये दिले जात होते, दोन दोन हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये, त्याचप्रमाणे आता इथून पुढे देखील दोन दोन हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये प्रतिवर्ष सहा हजार रुपये pm kisan योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रो, ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. धन्यवाद.